सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या अडचणीत चांगलीच वाढ झाली आहे एका पंचेचाळीस वर्षीय महिलेने त्यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता त्यानंतर शुक्रवारी त्या महिलेसोबतचा शिवपार्वती लॉज सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे संबंधित महिलेने दिलेल्या तक्रारीत ती महिला सपाटे यांच्या शिवपार्वती लॉज मध्ये राहिला होती त्यावेळी सपाटे यांनी त्या महिलेला स्वतःचे व्हिजिटिंग कार्ड देऊन तिचा मोबाईल સ્વત મોબાઈલ નંબર वरती डायल करून घेतला त्यानंतर त्या महिलेला ते वारंवार त्रास देत होते लॉज मध्ये बोलावून तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करत होते या महिलेचा अखेर सपाटे यांच्यासोबतचा लॉजच्या तीनशे सात नंबर रूम मधील रेकॉर्डिंग व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे या व्हिडिओमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सपाटे यांची चांगलीच अडचण झाल्याचे दिसत आहे व्हिडिओ पाहण्यासाठी अॅडव्होकेट योगेश पवार वायपी यांच्या फेसबुक पेज जाऊन पहा